हॅलो नमस्कार फ्रेंड, तर मी आज बनवत आहे पांढरा रस्सा, कोल्हापुरी पांढरा रस्सा. तर हे माझ्या पद्धतीनं मी बनवत आहे. इथं घातलं मी तेल, तेलमध्ये घातलं मी खडं मसाला. खडं मसाला चांगलं झाल्यानंतर त्यात मी घातलं कांदा. खडं मसाला घालताना गॅस बारीक करून ठेवायचं. त्यात घातलं मी कांदा. कांदा चांगलं आपलं लालसर झालेलं आहे असं, म्हणजे अशी चॉकलेटी कलर आलेला आहे त्याला बघा. तर इथं मी घातलं मटण. <coughs> तर हे मटण होतं आमचं अर्धा किलो. तर ह्या मटणमध्ये थोडंसं मी हळद घातलं आहे आणि ते तेलात आणि ते खडा मसाला पण जे घातलं आहे ना त्या खडा मसाल्यामध्ये त्याला मी परतत आहे. चांगलं त्याला पाणी घालायचं नाही आणि पाणी घालताना गरम पाणी करूनच घालायचं मटणाला, गार पाणी अजिबात घालायचं नाही. ते आता मी गॅस मोठं केलं आणि गॅस मोठं केलं तर ह्याला चांगलं मी हे करतो आणि आता झाकून ठेवायचं, कारण जे मटणाचं जे पाणी आपलं सुटत आहे त्या पाण्यातच मटण हे व्हायला पाहिजे. आता मी घालत आहे मीठ. मीठ चवीनुसार घाला तुम्ही, कारण जे कोण मीठ कमी जास्त खात असतंय, आमच्यात थोडंसं जास्त असतंय मीठ, तर तुम्ही थोडंसं कमी घालू शकताय. थोडंसं म्हणजे बराबर घालते, एक एक जण खूप कमी खात्यात असं आहे. तर इथं मी झाकून ठेवलं आहे, पाणी अजिबात मी घातलेलं नाही मटणात. तर इथं आपलं झालं मटण. तर याच्यात आता पाणी आपण ओतू शकतो. आता मी बघा हां, हे काजू आहे, काजू मी गरम पाण्यात भिजवत आहे. काजू गरम पाण्यात मी भिजवून ठेवलेला आहे. तर इथं मी मटण शिजसपर्यंत काजू गरम पाण्यातच ठेवणार आहे. इथं मी खो वल्लं खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीरची पेस्ट केली. तर इथं बघा त्या मटणाच्या पाणी जे सुटलं आहे ना त्याच्या मिठाचं ते पाणी जे सुटलं आहे ना त्याच्यातच मी ते शिजवत आहे. ओके, मी त्यात पाणी अजून ओतलेली नाही. वतलेली म्हणजे माझी कोल्हापुरी भाषेत मी बोलत आहे, तुमच्या इथं घातलेलं म्हणत असेल काय असेल, प्रत्येक गावाची प्रत्येक भाषा वेगळी असते. तर इथं बघा त्याच पाण्यात मी मटण चांगलं त्याचं हे करून घेतलं, म्हणजे चव येते मटणाला. तर इथं मी ओतत आहे गरम पाणी. गरम पाणी मी साईडला ठेवलेलं आहे पातेल्यात गरम करायला, तर ते गरम पाणी मी आता ओतत आहे. तर शक्यतो मटणात आणि चिकनमध्ये काही असू दे, तुम्ही आमटी करताना गरम पाणी घालत जावा, गार पाण्यानं चव कमी होते. ते मी घातलं आहे. तर आता चांगलं आपल्याला मटण शिजवून घ्यायचं आहे. गरम पाणी घातलं की मटण चांगलं शिजते पण लवकर, गार पाणी घातलं तर मटण शिजत नाही. तर मी झाकून ठेवलेलं आहे, पंधरा वीस मिनटात आपलं मटण शिजून झालं.
हं? हां बोल की. स्वयंपाक करतोय ग.
ते तर मटण आपलं शिजून होसपर्यंत का नाही मी पांढऱ्या रस्स्याची तयारी करत होती.
दोन चार दिवस झाला नेमकीची अडकली रेसिपी शूट केली.
मोबाईल पकडायला माझा कोण नव्हतं शूट करण्यासाठी, मलाच पकडून मलाच करावं लागतंय.
हा दोन मिनिटात पाठवते, बोल.
काही काही चुकलं असेल तर सॉरी, समजून घ्या.
नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओला शेअर करा.
हं.
तर इथं बघा मी नारळाचं पाणी काढलेलं मी. हे बघा, आपला नारळ असतोय ना, त्याला बारीक करून त्याचं पाणी सगळं मी काढलेली.
मग होय का? बघितलं का?
तर इथं हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट केलेली मी. हे पा नारळाचं पाणी आहे आपला आणि एक काजूचं हे आहे, काजू बारीक केलं मी, ते भिजायला ठेवलेलं ना ते बारीक केलं. मग इथं मी पातेला ठेवलेलं आहे. या पातेल्यात मी घालत आहे तूप. हे ग देशी तूप आहे, माझ्या घरातलं मी स्वतः काढत आहे तूप, ते ते तूप आहे ते मी बाहेरचं तूप वापरत नाही. तर तूप थोडंसंच घातलं मी, तेल घातलेलं नाही, तेलाचा वापर मी केलेला नाही त्याला पांढऱ्या रस्स्याला. तर इथं मी घा खडा मसाला का घातलेला नाही, मटण शिजवताना मी खडा मसाला घातलेली आहे म्हणून मी याच्यात खडा मसाला घातलेला नाही, नाहीतर मसाल्याची खूप वास येते. त्यात मी आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट चांगली हे केली, का म्हणजे ते वास येऊ नये म्हणून, त्याचे वास येऊ नये म्हणून मी चांगलं परतून घेतलं. इथं आता मी घालत आहे आपला नारळाचं पाणी. मीठ तुम्ही चवीनुसार घाला. इथं मी घालत आहे नारळाचं पाणी. बघा आता बघा, हे नारळाचं पाणी मी काढून ठेवलेली ते पाणी आहे. नारळ पाणी हे करून का नाही चांगलं कॉटनच्या कापडात किंवा एक गाळण्यात तुम्ही पाणी काढून घेऊ शकते. तर इथे मी घालत आहे आपलं काजूचं पाणी, काजू बारीक झालेलं. तर बघा अशा पद्धतीनं मी मीठ कमी होतं थोडंसं घातलं, अशा पद्धतीनं मी पांढरा रस्सा तयार केलेला आहे. जर बघायला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल. तर इथं मी पांढरा रस्सा मसाला घातलेली आहे. मसाला म्हणजे त्याची पावडर मिळते ते घातलेली आहे. शक्यतो मी कधी वापरत नाही, फर्स्ट टाइम म्हटलं बघूया. तर इथं मी आळणी पाणी आपलं घालत आहे. आळणी पाणी जे मटण शिजवलेलं ना त्याचं पाणी काढलेलं ते मी ओतत आहे त्यात. ते तयार झाला आपला पांढरा रस्सा. तर एकदा नक्की करून बघा तुम्ही माझ्या पद्धतीनं, सोपी पद्धत आहे. खूप मी असं पसारा करत नाही की एवढं मोठं घाला, हे घाला, ते घाला म्हणून. खूप पण घात घातलं तर चवी वाटत नाही. आपला साधा सिंपल मस्त. चला बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.